सालाबादप्रमाणे याही वर्षी राबोडी कोळीवाडा नागरिक संघटना ठाणे यांच्या वतीने हनुमान जन्मोत्सव शनिवारी साजरा करण्यात आला. मंडळाची स्थापना एकोणीसशे एकोणऐंशी साली झाली असून सदर उत्सवाला यावर्षी पंचवीस वर्ष पूर्ण झाले असून रौप्य महोत्सवी अत्यंत आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी या ठिकाणी षोडोपचार पूजा अभिषेक राबोडी कोळीवाडा नागरिक संघटनेतर्फे हनुमान जन्मोत्सव रौप्य महोत्सवाचे पूजेचे मानकरी मंदिराचे सचिव प्रकाश रमेश वैती यांच्या हस्ते अभिषेक व पूजाविधी करून संपन्न झाला. तसेच महाप्रसाद सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत सुरू होता. सायंकाळी देखील ह्या महाप्रसाद येथे सुरूच होता. तसेच पालखी सोहळा सायंकाळी या ठिकाणी सुरू झाला. राबोडी कोळीवाडा नागरिक संघटना ठाणे कमिटीच्या वतीने भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून चोख व्यवस्था करण्यात आली होती. सदर उत्सवाला भेट देण्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून माजी महापौर मीनाक्षी शिंदे, शहर प्रमुख हेमंत पवार, चैतन्य रांगणेकर, अंकिता शिंदे, सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी, इतर मान्यवर, ठाणेकर नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
चला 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 या चला चला.
आणि डब्बा देण्यास बंद केला आता, डब्बा द्यायला बंद केला.
चलिए आगे चलिए.
नमस्कार, मी सौ गीता नितीन वैती, राबोडी कोळीवाडा नागरिक संघटना तसेच हनुमान मंदिर या कमिटीवर ॲज अ ट्रेझरर खजिनदार म्हणून कार्यरत आहे. या मंदिराचा भंडारा गेली चोवीस वर्ष, म्हणजे हे प पंचवीसावं वर्ष आहे रौप्य महोत्सव असा सतत चालू असतो आणि मला वाटतं ठाणे शहरात एवढा मोठा भंडारा कुठेच होत नाही. आणि सकाळी आपल्या बजरंगबलींचा अभिषेक, पूजा, जन्म हे सगळं साजरा केला जातो. त्यानंतर बजरंगबलीला भोग दाखवला जातो आणि मग एक साडेदहा अकरा वाजता आपला भंडारा सुरू होतो. तो दुपारी साडेतीन चार वाजेपर्यंत चालू असतो. त्यानंतर एक पाच पाचच्या सुमारास पा आपली पालखी, बजरंगबलींची पालखी ही गावात मार्गस्थ होते. तसेच दहा वाजेपर्यंत तिचं आगमन मंदिरात होतं आणि हा भंडारा रात्री बारा वाजेपर्यंत चालू असतो. दुरून दुरून भाविक या भंडाऱ्याचा प्रसादाचा लाभ घेण्यासाठी येतात. तसेच आमचे या वृंदावन सोसायटीतले आणि राबोडी कोळीवाड्यातले ग्रामस्थ आहेत, सगळ्यांच्या सहकार्याने हा भंडारा पूर्ण होतो. या रौप्य महोत्सवी सकाळी बजरंगबलींचा पूजन, अभिषेक या कमिटीचे सेक्रेटरी सचिव श्री प्रकाश रमेश वैती यांच्या हस्ते झालेला आहे आज.
आणि सर्व भाविकांना तसेच सर्व जे आमचे ग्रामस्थ आहेत, वृंदावनमधले रहिवासी आहेत, त्यांना हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.